तुम्हाला भाषण करायचं म्हटलं की भीती वाटते, धडधड होतं, व्यासपीठावरती गेल्यानंतर तुमच्यातला आत्मविश्वास कमी होतो. तर मित्र हो, तुम्ही राजकारणी, समाजकारणी, उद्योग, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक कोणत्याही क्षेत्रामध्ये असाल, परंतु तुम्हाला भाषण करायचं म्हटलं की कॉन्फिडन्स कमी होणं, भीती वाटणं, धडधड होणं, हातपाय थरथर कापणं, शब्द न सुचणं, बोबडी वळणं, तोतरी वळणं किंवा ह्या सगळ्या गोष्टी किंवा भाषण करत असताना घाम येणं. तुम्ही एक राजकारणी आहात, तुम्ही एक उद्योजक आहात, तुम्ही एक विद्यार्थी आहात, तुम्ही एक कार्यकर्ता आहात, तुम्ही एक महिला नेते आहात. तुम्हाला आता राजकारणामध्ये स्वतःचं करिअर उभं करायचंय, तुम्हाला पण एक प्रभावीपणे वक्ता व्हायचंय, लोकांचे मन जिंकायचे आहेत, भावना व्यक्त करायच्यात, मार्गदर्शन करायचंय, स्वतःला सिद्ध करायचंय. अशा अनेक गोष्टी जर तुमच्या बाबतीमध्ये घडत असतील आणि तुम्हाला असं वाटत असेल की मी पण कुठेतरी कमी पडतोय आणि हे सगळं भरून काढण्यासाठी योग्य मार्गदर्शनाच्या शोधामध्ये तुम्ही असाल, तर मित्रो, शब्दरत्न भाषण अकॅडमीच्या माध्यमातून आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने पण आपण भाषण कौशल्यावरती कशा पद्धतीने एक विकसित व्यक्तिमत्व बनायचं आणि भाषण कौशल्या संदर्भातली असणारी भीती ही कशावर पद्धतीने मात करायची आणि त्यावरती विजय प्राप्त करून आपल्या वक्तृत्वाची शिडी एक बाय कशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप आपण पुढे जायचं याचं पूर्णपणे मार्गदर्शन आपल्या या दोन्ही पण ऑनलाईन आणि ऑफलाईन कार्यशाळेच्या माध्यमातून आपण करत असतो. मित्र हो, आत्ता तुम्हाला माहिती असेल इलेक्शन लागलेले आहेत. जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगर परिषद, नगरपंचायत आणि महानगरपालिका आणि अनेक लोकांना आपल्या स्वतःच्या राजकीय त्या ठिकाणी कसब दाखवायचे आहे, आपल्या वक्तृत्वाने श्रोत्यांचे म्हणजेच मतदारांचे मन जिंकायचे आहेत आणि आपले विचार, आपल्या भावना, तुम्ही काम काय करणार आहात, लोकांना तुम्ही काय आश्वासन देणार आहात, या अनेक गोष्टी म्हणजे लाखो लोक आता सध्या आपल्या उमेदवाराची माळ म्हणजे आपल्या स्वतःच्याच गळ्यामध्ये घालण्यासाठी तयार झालेले आहेत. परंतु तुम्हाला माहिती आहे का, ऐंशी टक्के जिंकायचं चॅलेंज असतं ते म्हणजे प्रभावीपणे बोलण्याच्या बाबतीमध्ये. तुम्ही मतदारांना काय सांगणार आहात, तुम्ही कशा पद्धतीने सांगणार आहात, तुम्ही तुमचे विचार त्यांच्यापर्यंत कसे पोहोचवणार आहात. तुम्हाला माईक हातामध्ये धरला की थरथर होतं, भीती वाटते, बबडी होते, शब्द सुचत नाहीत, अशा अनेक गोष्टी तुमच्यासोबत घडतायत आणि मग तुम्ही राजकारणामध्ये कशा पद्धतीने सक्सेस होणार आहात. राजकारणाचा रोडमॅपमध्ये सगळ्यात महत्वाचं असणारं जे काही प्रभावी हत्यार आहे तेच तुमच्याकडे नाहीये. तर मित्रांनो, आता घाबरण्याची गरज नाहीये. शब्दरत्न भाषण अकॅडमी ही ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही माध्यमातून तुम्हाला बिनधास्तपणे भाषण करायला शिकवणार आहे. तुम्हाला पण आमच्या या कोर्सला जर प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्ही पुणे, मुंबई, नाशिक आणि संभाजीनगर या ठिकाणी तुम्ही आमचे कोर्स जॉईन करू शकता. तुमच्यातला वक्ता निर्माण करण्याची पूर्णपणे जबाबदारी ही शब्दरत्न भाषण अकॅडमीच्या प्रशिक्षणाची असेल. कारण या प्रशिक्षणामध्ये एक सामर्थ्य आहे, या प्रशिक्षणामध्ये एक आत्मविश्वास आहे, या प्रशिक्षणामध्ये एक पूर्णपणे भाषण कौशल्याचा पूर्णपणे एक रोडमॅप आहे जो तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत घेऊन जाण्यासाठी अगदी पूर्णपणे एक समर्पक पद्धतीने योग्य दिशा देण्याचं काम या ठिकाणी करतो. अनेक लोकांना ज्यांना वाचता येत नाही, ज्यांना बोलता येत नाहीये, ज्यांना लिहिता येत नाहीये पण ते राजकारणामध्ये मोठ्या पदावरती आहेत, उद्योगामध्ये चांगलं त्यांचं नाव आहे किंवा ते चांगलं काम करतायत, अशा लोकांना आत्मविश्वास देण्याचं काम आपल्या शब्दरत्न भाषण अकॅडमीने केलेलं आहे. एक सर्वसाधारण व्यक्तीपासून तर आमदारापर्यंत, खासदारापर्यंत अशा अनेक आपले विद्यार्थी आपल्या शब्दरत्नच्या माध्यमातून एक वक्तृत्वाचे रत्न घडलेले आहेत. आणि आता वेळ आलेली आहे तुमच्या सर्वांना एक आत्मविश्वास देण्याची. मित्र हो, क्षेत्र कोणतंही असून द्या, क्षेत्र कोणतंही असेल आणि ज्या ठिकाणी तुम्हाला बोलायची गरज पडणार नाही असं कोणतं आता क्षेत्र राहिलं नाहीये. प्रत्येक ठिकाणी आपल्याला बोललं गेलं पाहिजे आणि प्रत्येक ठिकाणी आपण व्यक्त होलं गेलं पाहिजे. ह्या सगळ्या प्रोसेसमधून जाण्यासाठी तुम्हाला जर एक चांगला वक्ता बनायचा असेल, एक चांगल्या मार्गदर्शनाच्या शोधामध्ये तुम्ही असाल, एक प्रभावीपणे वक्तृ वक्ता होऊन वक्तृत्व सिद्ध करायचं असेल आणि तुमच्यातला आतला आवाज बुलंदपणे करायचा असेल, मांडायचा असेल, लाखो लोकांच्या हृदयावरती राज्य करायचं असेल तर शब्दरत्न भाषण अकॅडमी हे तुमच्यासाठी उत्तम, सर्वोत्तम आणि प्रभावी असं माध्यम आहे, जे तुम्हाला तुमच्यातला वक्ता निर्माण करेल आणि प्रभावीपणे लाखो लोकांच्या अंतःकरणापर्यंत तुमची आवाज, तुमची भावना, तुमची भाषा, तुमच्या अंतःकरणामध्ये असणारं प्रेम हे लाखो लोकांच्या अंतःकरणापर्यंत घेऊन जाईल. हा विश्वास तुम्हाला या ठिकाणी शब्दरत्न भाषण अकॅडमीचा संचालक या नात्याने मी तुम्हाला देत आहे. तुम्हाला पण आमच्याकडे प्रवेश घ्यायचा आहे तर मित्र हो, आत्ताच जो आम्ही नंबर दिलेला आहे शब्दरत्नच्या या बोर्डलाईनच्या व्हिडिओवरती, त्यावरती तुम्ही आम्हाला कॉल करा, मेसेज करा, व्हॉट्सअप करा. परंतु मित्रांनो, शिकायला सुरुवात करा आणि आपण शिकायला सुरुवात केली की हळूहळू तुम्ही काही दिवसामध्येच जिंकायला पण सुरुवात होणार आहेत. हाच मंत्र घेऊन आपण काम करूया. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच प्रभावी आणि भरदार तुमच्या ज्ञानात, तुमच्या माहितीत, तुमच्या आत्मविश्वासामध्ये प्रचंड मोठी वाढ करणारे, प्रचंड मोठी वाढ निर्माण करणारे तुम्हाला असेच माहिती या ठिकाणी मी देत राहील. तोपर्यंत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद.